भारतीय किसान सभा नाशिक जिल्ह्याच्या वतीने आजपासून अ, संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये आदिवासी शेतकऱ्यांच्या किंवा इतर शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी आंदोलन चालू झालेलं आहे. प्रत्येक अ, तालुक्याच्या ठिकाणी जे महत्त्वाचे रस्ते आहेत ते रस्ता रा- चक्काजाम रस्ता आंदोलन करून या ठिकाणी आमची दखल मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे आणि स- जिल्हाधिकारी असतील, विभागीय आयुक्त असतील किंवा त्या त्या सब विभागाचे सेक्रेटरी आणि मुख्यमंत्री यांच्याबरोबरच आम्ही या ठिकाणी जे आमचे प्रश्न आहेत ते प्रश्न घेऊन आम्ही चर्चा करणार आहोत. तोपर्यंत आंदोलन या ठिकाणी मागे घेतलं जाणार नाही. आणि सांगितलं असं, सव्वीस जानेवारी आमची या ठिकाणी रस्त्यावरच आम्ही जो प्रजासत्ताक दिन आहे तो प्रजासत्ताक दिन आम्ही या ठिकाणी रस्त्यावर साजरा करणार आहोत. रस्त्यावर आम्ही या ठिकाणी तिरंगा झेंडा फडकवून प्रजासत्ताक दिनाचं आम्ही जे काही सेलिब्रेशन आहे ते या ठिकाणी शेतकरी सगळं साजरा करणार आहोत. तोपर्यंत आंदोलन आमचं या ठिकाणी चालूच राहणार आहे. आमचं कोणी आलं, चला विनंती करा आणि चला उठले गेले असं काय या ठिकाणी होणार नाही. या ठिकाणी जसं पेठला आंदोलन आहे, नॅशनल हायवे पकडलेला आहे, तसं सुरगाण्याला बोरगावचा रास्ता रोको बंद आहे. त्या ठिकाणी दिंडोरी प्रॉपर शहरामध्ये रस्ता बंद आहे, चांदवडला बंद आहे, सटाण्याला बंद आहे, कळवणला बंद आहे, त्याचबरोबर हरसूलला पण या ठिकाणी रस्ता बंद आहे. आणि अ, तलासरीहून तलासरीहून अ, पालघरला सगळे जे काही पालघर जिल्ह्याचे शेतकरी आहेत ते पायी पायी त्या ठिकाणी अ, जाऊ राहिलेले आहेत. ते एकवीस बावीस तारखेला त्या ठिकाणी अ, पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकतील. आणि जो जो काही मुंबई अहमदाबाद नॅशनल हायवे आहे त्या हायवेच्या एका बाजूला हे सगळे शेतकरी त्या ठिकाणी चाललेले आहेत. एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या शेतकऱ्यांनी अ, जे काही त्यांच्या अडचणी आहेत त्या अडचणी शासनाच्या अ, समोर निदर्शनात आणून सोडवण्यासाठी आंदोलनाची भूमिका ही या ठिकाणी घेतलेली आहे.